माढ्यातील कुर्डू गावातील हा धक्कादायक प्रकार त्याच दिवशी घडला होता, जेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महिला I P S अधिकारी anjana krishna यांना फोनवरून धमकी दिली होती. अवैध मुरुम उत्खनन रोखण्यासाठी पोलीस अधिकारी anjana krishna या त्या गावात गेल्या होत्या. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याने थेट अजित पवारांना फोन लावून दिला. त्यावेळी अजित पवार यांनी कारवाई करण्याची धमकीच दिली होती. त्यानंतर वाद पेटला. ज्या कार्यकर्त्याने अजित पवारांना फोन केला त्याचा नशा करतानाचा व्हिडिओ देखील त्यानंतर समोर आला होता. त्यामुळे हे प्रकरण अधिकच पेटलं. अजित पवार यांनाही यावर स्पष्टीकरण द्यावं लागलं. पण आता यावेळी घडलेल्या प्रकाराचा एक व्हिडिओ समोर आलाय. माढा तालुक्यातील कुर्डू येथील बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरण चर्चेत असताना कारवाईसाठी आलेल्या महसूल कर्मचाऱ्यालाच मारहाण करतानाचा आणखीन एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी anjana krishna यांच्यातील मोबाईल संभाषणावरून अजित पवारांवर टीका होत असतानाच ज्यांनी अजित पवार यांना फोन लावून दिला तो राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा तालुका अध्यक्ष बाबा जगताप हा देखील अंमली पदार्थाचा नशा करतानाचा व्हिडिओ आला होता. त्यानंतर आता अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल कर्मचाऱ्यालाच गावगुंडाने मारहाण केल्याचा हा व्हिडिओ समोर आलाय. विशेष म्हणजे यावेळी स्वतः anjana krishna तिथे उपस्थित होत्या. त्यांच्यासमोरच हे सर्व घडलं होतं. त्यामुळे अजित पवार व त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांच्या अडचणी आता आणखीनच वाढणार आहेत. हा सर्व प्रकार घडल्यानंतरच anjana krishna या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तेव्हा त्यांनी अजित पवार यांना देखील उलट उत्तरं दिली होती. त्यानंतर अजित पवार भडकलेले पाहायलाही मिळाले होते. त्यावेळी दोघांमध्ये काय संभाषण झालं होतं ते एकदा ऐका.
हाँ, तहसीलदार रिक्वेस्ट की ना.
ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा गल- मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझे हाँ,
मुझे समझ में नहीं आता. अ, एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं वहाँ- यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. वो-
T C.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर।
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ।
ठीक है सर, नाइन डबल फोर ये कॉल वगैरह नहीं, एक और
आपका नंबर एक एक मिनट, जरा जरा, नहीं नहीं, nine double four seven two
sir एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना।
nine double four, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही सगळे.
आपको कॉल आएगा, आपको कॉल आ जाएगा.
हा?
हॅलो.
अरे वही किया है, मैंने कुछ नहीं कर रही है उसमें, तो मेरा इतना ही है कि।
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी।
तर अशा प्रकारे या प्रकरणात आता थेट मारहाणीचाच व्हिडिओ समोर आल्याने हे प्रकरण तापणार असं दिसतंय. याआधी अजित पवार यांच्या धमकीमुळे त्यांच्यावर टीका झाली होती. अंजली दमानिया यांनी देखील अजित पवार यांच्यावर सडकून टीका केली होती. आता या प्रकरणामुळे अजित पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे पाय आणखीन खोलात जाणार असंच दिसतंय. एकूणच हा प्रकार वाढत चाललाय, याचे नवनवीन व्हिडिओज देखील येत आहेत आणि हे प्रकरण अजित पवार यांच्यासाठी मात्र नुकसानदायक ठरलंय असंच म्हणता येईल. आणि हे संपूर्ण प्रकरण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.